झाली कशी सांग तुझं नाव, वेडी पिशी झाली कशी सांग तुझं नाव.
गोकुळ
माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव कृष्ण माझं नाव.
राधे वेडी
पिशी झाली कशी सांग
तुझं नाव,
वेडी पिशी झाली कशी सांग तुझं नाव.
कृष्ण
माझं नाव राधे गोकुळ माझं गाव, कृष्ण माझं नाव राधे गोकुळ माझं गाव, कृष्ण माझं गाव गोकुळ माझं नाव.
राधे पाची रंगाच्या पाच
गवळणी
खेळ खेळूया रानो राणी. पाच
रंगाच्या पाच गवळणी खेळूया रानो
खेळ राणी. तुझ्या प्रेमावरती राधे बसलाय माझा भाव,
तुझ्या प्रेमावरती राधे
बसलाय माझा भाव. कृष्ण
माझं नाव राधे गोकुळ माझं गाव, कृष्ण माझं नाव राधे गोकुळ माझं नाव, कृष्ण माझं नाव राधे गोकुळ माझं गाव.
धुन केल्या साऱ्या गवळणी मेळ लागे नाही रानो राणी. धुन केल्या साऱ्या
गवळणी
मेळ लागे नाही रानो राणी. तुझ्या प्रेमावरती राधे बसलाय माझा
भाव, तुझ्या प्रेमावरती राधे बसलाय माझा भाव.
गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव,
गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव.
एका जनार्दनी श्री हरी खेळ खेळूया यमुनेच्या तीरी. एका
जनार्दनी कृष्ण
हरी
खेळ खेळूया
यमुनेच्या तीरी. तुझ्या
प्रेमावरती राधे बसला माझा तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव.
भाव, कृष्ण माझं नाव राधे गोकुळ माझ गाव, कृष्ण माझ नाव राधे गोकुळ माझ गाव, कृष्ण माझ नाव राधे गोकुळ माझ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. यानंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.